नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज मी गुळापासून मुरांबा कसा करायचा ते दाखवते. मागच्या वर्षी मुरांबा जो केला होता तो साखरेपासून तयार केला होता. यावर्षी आपण गुळापासून मुरांबा कसा तयार करायचा ते बघूया. रेसिपी अगदी सोपी आहे, पटकन होणारी आहे. शिवाय इथे मी आंबा कोणता घेतला आहे तेही दाखवणार आहे, तो किसायचा कसा तोही दाखवणार आहे. कारण आंबा किसताना आपल्याला साल काढण्यापासून खूप मेहनत घ्यावी लागते. तर या रेसिपीमध्ये अगदी मी सोपी रेसिपी करून दाखवली आहे, तेव्हा रेसिपी शेवटपर्यंत बघा. अगदी मस्त हा गुळांबा होतो. शिवाय तुम्ही वर्षभर टिकवणार असाल तर वर्षभरसुद्धा हा गुळांबा राहतो. मुलांना चपातीबरोबर लावून देऊ शकता किंवा ब्रेडबरोबर. खूप छान अशा आंबट गोड तिखट खूप छान चव लागते. तर सगळ्यात आधी आंबा कुठला घेतला आहे, तर मी या वेळेला तोतापुरी घेतला आहे. तुम्ही तोतापुरी किंवा मग राजापुरी आंबा असतो तो वापरला तरी चालेल. फक्त आंब्याला जास्त गाभा असावा आणि आंबटपणा त्याचा थोडासा कमी असावा. जास्त आंबट असलेला मुरंब्यासाठी आंबा घेऊ नये, कारण मग त्यासाठी साखर भरपूर वापरावी लागते आणि मग त्याची चव बिघडते. त्यासाठी कमी आंबट असलेला आंबा घ्यायचा. तर इथे मी तोतापुरी आंबा घेतला आहे. तर आता हा किसायचा कसा तेही मी पुढे दाखवते. आणि पटकन म्हणजे अगदी तुम्हाला किसण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तर त्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर हा जो तोतापुरी आहे तो थोडासा कडक घेतलेला आहे, बघून घ्या. अगदी गाभळलेला घेतला तरी पण चालेल, पण शक्यतो कडक असावा. तर आता बघा, हे बघा, तू आपण जे बटाटे सोलायचं असतं की नाही, त्याने शक्यतो काढायला लागतं हे साल आणि खूप त्रास होतो, खूप वेळ लागतो. तर त्यासाठी काय केलं मी इथे, हा जो कैरी आहे की नाही थोडीशी ख घट्ट बघून घेतलेली आहे, पण आतमध्ये कैरी जी आहे ती थोडीशी पिवळसर असावी. पांढरी असेल तर त्याला थोडासा जास्त साखर लागते. तर आता मी हे असे तुकडे करून घेतलेत बघा, साल काढलेली नाही मी. हे बघा, या अशा पद्धतीने ही साल अशीच ठेवायची आणि आतला गाभा जो आहे तो किसायचा कसा ते दाखवते. बघा, कोय अगदी बारीक कोय निघते. त्यासाठी सांगते तुम्हाला मी, शक्यतो तोतापुरी किंवा राजापुरी घ्यायचा. तर आता किसायचा कसा, तर वरती साल करायची आणि खालून जे गाभा असतो की नाही तो किसत राहायचं. म्हणजे ही साल जी आहे ती तुम्हाला किसणीवरून किसून येत नाही, साल तशीच राहते हे बघा. आणि आतमधला गाभा जो आहे तो किसला जातो. आहे की नाही, पटकन होणारी ट्रिक आहे. तर ह्या पद्धतीने जर तुम्ही अगदी किलो, दोन किलो, चार किलो कितीही कैऱ्या किसल्या तरीसुद्धा तुम्हाला हाताला त्रास होणार नाही, हात दुखणार नाहीत. ह्याची एक छान ट्रिक तुम्हाला दाखवली आहे बघा. फक्त साल राहते, गाभा सगळा किसून बाहेर येतो. आणि हे बघा, बघू शकता एकदम हिरवीगार अशी साल जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत किसत राहायचं. हे बघा, आणि मी बारक्या किसणीने किसलंय, तुम्ही मोठी किसणी वापरली तरी चालेल, पण बारीक केल्यामुळे काय होतं, एकजीव छान होतं आणि पटकन शिजलं जातं.
मुरांबा करताना शिजलं जातं पटकन, त्यासाठी जेवढं बारीक होईल. मिक्सरला वा जर तुम्हाला वाटायचं असेल तर तरीही वाटू शकता, पण मिक्सरला वाटल्यामुळे काय होतं, एकदमच गाळा होतो. हे कसं मुरंब्याचं थोडासा आतून असे थोडासा क्रंची लागण्यासाठी असं किसून घ्यायचं. तर मी बारीक किसणीने किसून घेतलं, तुम्ही मोठ्याही किसणीने घेऊ शकता. हे बघा, इथे मी एक किलो कैरी जी आहे अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये मी माझी किसून झाली होती. हे बघा, जास्त पाणीही नाही. आणि मुरांबा करायचा तर आत्ता करायचा, जून महिन्याच्या अगदी मध्ये मध्ये आल्यानंतर करायचं. त्यामुळे कैरीतलं पाणी क बऱ्यापैकी कमी झालेलं असतं आणि गोडवा तयार व्हायला लागलेला असतो कैरीत. तर त्यासाठी जून अगदी सुरुवातीला तुम्ही मे महिन्यात वगैरे मुरंबा केला तर त्या कैऱ्यांमध्ये खूप पाणी असतं. तर आता हे दीड वाटी किस भरला आहे, त्यांनी एक वाटी गूळ घालते मी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण गूळ हा एवढा पुरेसा आहे. एक किलोला एक किलो कैरी असेल तर किसून मी हे वाटीनेच मोजून घेतलं. आणि आता एक वाटी गूळ घेतला, दीड वाटी किस निघालाय. तर आता कढई घेतली, कढई गरम थोडीशी झाल्यानंतर थोडंसं तूप घातलं. तुम्ही नाही वापरलं तरीही चालणार आहे, पण मी थोडंसं तूप वापरते. थोडंसं हे कढईला आपण जे किस टाकणार आहे ना आंब्याचा, कैरीचा, तो चिटकू नये म्हणून मी घातलं आहे, तूप घातलं आहे. आणि आता हा किसलेला जे आंबा आहे तो घालून घ्यायचा आहे. बघा, तुम्ही बघत असाल किस थोडासा तांबूस पिवळसर आहे, तर थोडीशी गाबळलेली कैरी आहे. तर त्याचंच कारण आहे की या सीझनमध्ये आत्ता ह्या वेळेला अशा कैऱ्या सुरू होतात, त्यावेळेला तुम्ही कैरी आणायची आणि अशा पद्धतीने तुम्ही हे मिक्स करू शकता. आता याच्यामध्ये गूळ आणि आता गूळ मिक्स करू नये ना, छान हे मिक्स करत राहायचं आहे आणि गुळाचं पाणी आटूसपर्यंत आपल्याला छान हे शिजवून घ्यायचं आहे गुळामध्ये. तसंही तुम्ही म्हणाल तर गुळाचा जो जे पाणी आहे ते साखरेपेक्षा थोडंसं कमी येतं, साखरेला जास्त पाणी होतं, तसं गुळाला एवढं जास्त पाणी होत नाही. तेही गूळ आणि तुम्ही कैरी किसलेली आहे ते अगदी सारखंच करून घ्या, गुळही तेवढाच बारीक किसून घ्या, त्यामुळे दोन्हीचं पाणी एकत्र आटेल. कारण मग जर गुळाचे खडे असतील जास्त तर काय होतं, गुळाचं पाणी व्हायला वेळ लागतो, मग ते आटायला वेळ लागतो, तोपर्यंत कैरीचा केस आहे तो जास्त शिजला जातो. त्यामुळे शक्यतो कै गूळ आहे तो छान बारीक किसून घ्यायचा. आता हे सगळं पाणी झालं बघू शकता तुम्ही. जर तुम्ही साखर वापर असाल वापरत असाल किंवा वापरणार असाल तर मात्र हे भांडं जे आहे ते थोडंसं असं खोलगट घ्यायचं, कारण मग साखरेचं पाणी जास्त होतं आणि त्याचे शिंतोडे जास्त अशा अंगावर येतात, भाजण्याची शक्यता असे चटचट उडतं की नाही ते. तसं हे गूळ घातल्यामुळे जास्त असं जास्त फसफसलं जात नाही.
कारण मुळातच याला पाणी जास्त सुटत नाही, त्यामुळे जास्त फसफसलं जात नाही, जास्त चितळे उडत नाहीत. त्यामुळे गूळ घातला तर तुम्हाला जास्त असं कढईमध्ये केलं तरी चालेल, पण साखर वापरणार असाल तर मात्र खोलगट भांडा घ्या, अगदी पातेलं घेतलं तरी चालेल. बघू शकता तुम्ही कलर बदलला, अगदी पंधरा ते वीस मिनिट मी सतत हलवते आणि आता कढईला पूर्णपणे सोडलंय, बघू शकता तुम्ही. तर आपला मुरंबा तयार झाला आहे कसं ओळखायचं, तर कढईला जे चिटकलेलं असतं की नाही, जसं जसं होईल ते पूर्ण व्हायला लागेल तसं तसं भांडं सोडून एक गोळा तयार होतो असा. अशा पद्धतीने झालं की समजायचं आपलं मुरंबा तयार झाला. आणि चमच्याने असं वर उचलून बघितलं तरी थोडंसं हळूहळू पडतं किंवा घट्टसर व्हायला लागलेलं असतं, तेव्हा आपलं समजायचं की आपला मुरंबा तयार होत आलेला आहे. आता थोडासा गॅस कमी करायचा. शक्यतो हे मुरंबा करत असताना एकदम गॅस बारीकही ठेवू नका किंवा एकदम मोठाही ठेवू नका, मध्यम गॅसवर करा. आता इथे मी अगदी एक आठ ते दहा मिऱ्या बारीक वाटून घेतलेत, त्याची मिरपूड टाकली मी, अगदी थोडीशी एक अर्धा चमचा पाव चमचा असेल एवढीच घातली. आणि आता इथे हे जे आहे ते वेलची, जायफळ आणि सुंठ साखर घालून वाटलेलं आहे, त्याचे एक मोठा चमचा भरून टाकला आहे. आणि तुम्हाला जर तिखट आवडत असेल, आंबट गोड तिखट, तर थोडंसं अगदी थोडंसं अर्धा चमचा मी लाल तिखट, म्हणजे हे फक्त मिरची पावडर आहे ती घातली. आवडत असेल तर घाला, नाही आवडत नाही घातलं तरीही चालणार आहे. पण आंबट गोड तिखट असं चपातीबरोबर हा मुरंबा खायला छान लागतो. ब्रेडबरोबर तुम्ही मुलांना शाळेत देऊ शकता किंवा चपातीला लावून असं रोल करून दिलं तरीसुद्धा मुलं अगदी फार आवडीने खातील. हे बघा छान असं हे तयार झालं आहे, गोळा तयार होतोय. हे बघा अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि इथे बारीक किसणीने किसल्यामुळे काय होतंय की तुम्हाला जास्त सळ्या दिसत नाहीत. बघा मुरंब्याच्या अगदी चटणीसारखा हा मुरंबा तयार होतो. जाड किसणीने जर किसलं तर ते थोडंसं राहतं आणि मग ते कडक राहतं, कडक होतं आपण गूळ जसा जसा शिजवत जाईल तसं. त्यामुळे शक्यतो असे बारीक किसूनच घ्या, फक्त मिक्सरला वाटू नका, कारण मिक्सरला वाटल्यानंतर खूप जास्त पाणी होतं आणि मग तुम्हाला जेवढी साखर किंवा गूळ घालायचा आहे त्याच्याऐवजी थोडंसं जास्त घालावं लागेल, कारण पाणी जरा जास्त सुटतं आणि मग नंतर जास्त वेळ लागतो हे आटायला. असं आटायला जास्त वेळ लागत नाही, गूळ घातला तर आणखी कमी लागतं. बघू शकता मस्तपैकी हे घट्टसर झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे छान झालं. आपला मुरंबा तयार झाला. आता चमचालासुद्धा लागत नाही, बघू शकता. अशा पद्धतीने झालं की आपला मुरंबा तयार झाला. हे बघा छान थंड झाल्यानंतर एखाद्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ठेवू शकता. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये.